नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण होळीच्या दिवशी कोणते उपाय करावे ते पाहणार आहोत. आपल्या जीवनातील ज्या काही वाईट गोष्टी आहे, संकट आहे, ते दूर होण्यासाठी कोणते उपाय करता येतील ते आपण आज पाहणार आहोत. त्याचप्रमाणे होळीमध्ये काय टाकावे, होळीच्या राखेचे काय करावे, कोणता नैवेद्य दाखवा, हे सर्व आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला शारीरिक आर्थिक त्रास असेल, व्यवसायात धंद्यात प्रगती होत नसेल, नजरदोष असेल, ग्रहदोष असेल, कोणी करणी केली असेल किंवा वास्तुदोष असेल, कोणाचे लग्न जमत नसेल तर होळीच्या दिवशी कोणते उपाय करावे ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण दारासमोर प्रत्येकाने होळी पेटवावी किंवा सार्वजनिक होळीत तुम्ही पेट पेटवल्यानंतर नैवेद्य दाखवू शकता. तर यासाठी आपण गाईचे तूप, अकरा लवंगा, सात बत्तासे, एक नारळ किंवा गोटा खोबरं, तसेच पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला होळीमध्ये दाखवायचा आहे आणि थोडेसे खोबरे आपल्याला प्रसाद म्हणून घेऊन यायचे आहेत. तर तुम्हाला काही त्रास असेल, आजारपण असेल, नकारात्मक विचार येत असतील किंवा शत्रुदोष असेल तर यासाठी आपल्याला खिशामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. तर आपल्याला होळीच्या दिवशी काळ्या कापडामध्ये काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवायचे आहे आणि रात्री होळीमध्ये ते आपल्याला टाकून द्यायचे आहे. त्यामुळे जी काही नकारात्मकता तुमच्यात असेल, जो काही त्रास असेल तो सर्व दूर होतो. स्त्रियांनी हा उपाय करताना हे जे साहित्य आहे ते कमरेला खोचावे किंवा ओढणीमध्ये बांधून घ्यावे आणि संध्याकाळी ते आपल्याला होळीमध्ये टाकायचे आहे. त्यामुळे सर्व नकारात्मक वाईट गोष्टी निघून जातील. तर दुसरा उपाय आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला शत्रुदोष असेल, व्यापारात, नोकरीच्या ठिकाणी कोणी तुम्हाला त्रास देत असेल, तसेच शेतीमध्ये घराजवळ जर तुमचे कोणी शत्रू असतील, प्रगतीत अडथळे आणत असतील तर आपल्याला या ठिकाणी सात गोमती चक्र घ्यायचे आहे. तर हातात ते चक्र घेऊन, गोमती चक्र घेऊन देवाजवळ बसावे आणि देवाला प्रार्थना करावी की सर्व शत्रूंचा त्रास कमी होऊन सर्व कामे व्यवस्थित व्हावी, मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या अशी मनोभावे प्रार्थना करावी व ही सात गोमती चक्र आपल्याला पेटत्या होळीमध्ये टाकून द्यायची आहे. यानंतरचा जो उपाय आहे तो आपल्याला शंकराच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. तर तुम्हाला नोकरीमध्ये, व्यापारामध्ये प्रगती होत नसेल, खूप कष्ट करता, प्रयत्न करता तरीही तुम्हाला प्रमोशन मिळत नाही, व्यापारात प्रगती होत नसेल तर होळीच्या दिवशी आपल्याला एकवीस गोमती चक्र घेऊन शंकराच्या मंदिरात जाऊन ते महादेवाच्या पिंडीवर व्हायचे आहे आणि महादेवाला प्रार्थना करायची आहे की नोकरीत आणि व्यापारात प्रगती होऊ दे आणि सर्व काही व्यवस्थित होऊ दे. जर तुमची खूप धनहानी होत असेल, घरात खूप कष्ट करूनही प्रगती होत नाही, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे व द्विमुखी दिवा लावावा व त्या दिव्यामध्ये आपल्याला अकरा काळे उडीद टाकायचे आहे व प्रार्थना करायची आहे आणि दिवा विझल्यानंतर संध्याकाळी तो दिवा होळीमध्ये आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये टाकून द्यायचा आहे.
तुमच्या कुटुंबावर खूप संकट येत असतील, तुमच्या घरामध्ये दुर्घटना घडत असतील तर होळीच्या दिवशी आपल्याला पाच लाल गुंजा घ्यायच्या आहे, पाच काळ्या गुंजा घ्यायच्या आहे, एक नारळ हातात घ्यायचंय आणि होळीकडे पाठ करून उभं राहायचं व या सर्व गोष्टी आहेत त्या डोक्यावरून होळीत टाकायच्या आहे. होळीकडे पाठ करून डोक्यावरनं त्या सर्व वस्तू आपल्याला होळीत टाकून द्यायच्या आहे. तर आता आपण सर्वात महत्त्वाचा प्रश्न पाहणार आहोत, म्हणजे मुलगा किंवा मुलगी यांचे विवाह जमत नाही, अनेक अडचणी येत असतात. तर या दिवशी आपल्याला होळीच्या दिवशी काय करायचे आहे, दोन विड्याची पाने घ्यायची आहे, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे व प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे. हीच क्रिया आपल्याला दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला देखील करायची आहे. याचप्रमाणे आपल्याला रंगपंचमीपर्यंत रोज ही सेवा मनोभावे करायची आहे आणि लवकरात लवकर विवाह व्हावा अशी महादेवाला प्रार्थना करायची आहे. यामुळे लवकरात लवकर विवाह योग हे जुळून येत असतात. तर आता आपण होळीच्या राखीचे उपाय पाहणार आहोत. होळीची जी राख आहे तिला खूप महत्त्व आहे आणि यामुळे वास्तुदोष, नजरदोष, कोणी करणी केलेली असेल तर होळीच्या दिवशी आप दिवशी जी होळीची राख असते ती आपल्याला दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाच्या दिवशी घरी आणायची आहे. त्या राखेमध्ये आपल्याला थोडे मीठ व मोहरी मिक्स करून आपल्याला घरात ज्या ठिकाणी आपला कायम हात लागणार नाही अशा ठिकाणी आपल्याला हे साहित्य ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर वास्तुदोष असेल, करणी केलेली असेल तर ती दूर होत असते. त्याचप्रमाणे आपल्याला नवग्रह <clears throat> दोष असेल किंवा आजारपण असेल, सारखे सारखे एखादी व्यक्ती आजारी पडत असेल तर होळीतील राख आणून ती आपल्या त्या व्यक्तीच्या अंगाला लावून मग आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे थोडी राख ही आंघोळीच्या पाण्यात देखील टाकावी. याचप्रमाणे रोज एकवीस दिवस या पद्धतीने जर तुम्ही उपाय केला, आंघोळीच्या पाण्यात थोडी राख टाकली किंवा अंगाला लावली तर जे काही आजारपण आहे, नकारात्मक शक्ती त्या व्यक्तीमध्ये आहे ती निघून जाण्यासाठी मदत होते. त्यामुळे नजरदोष असेल, एखादी व्यक्तीसारखी आजारी पडत असेल किंवा एखादी वाईट सवय असेल तर या उपायामुळे नक्की फरक पडतो. तुम्हाला काही अडचण असेल, पिरियड आलेला असेल तर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही ही राख आणून ठेवा आणि नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही होळीच्या दिवशी उपाय करू घ्या आणि आजारपण असेल, आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी हे उपाय नक्की करा.